जमिनीच्या वादातून तीन युवकांनी प्रमोद वाघ याच्यावर लोखंडी रॉडने सपासप वार करत ठार केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता सिन्नर फाटा येथे घडली आहे. हल्लेखोर फरार झाले आहेत. नाशिक रोड पोलिसांनी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की प्रमोद वाघ हा सर्व्हिस रोडने दुचाकीने सिन्नर फाट्याकडे जात असताना संशयित योगेश पगारे व त्याच्या मित्रांनी वाघ याला अडवले. एक जण रस्त्यावर त्याच्याशी बोलत असताना दुसऱ्याने शेजारील पंक्चरच्या दुकानातून लोखंडी रॉड उचलून वाघवर सपासपा वार केले. नागरिकांनी त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केले असता त्याला मृत्यू घोषित केले. पाळत ठेवून हल्ला केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. CCTV फुटेजच्या आधारे पोलीस संशयिताचा मार्ग काढत आहे. दरम्यान या घटनेने या परिसरामध्ये घबराटीचे वातावरण पसरले होते. सध्या नाशिकमध्ये चालले काय असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे.